आकाशवाणी मुंबई नेहा कुलकर्णी प्रादेशिक बातम्या देत आहे ठळक बातम्या देशातल्या परकीय चलन साठ्यात सातशे अब्ज अमेरिकन डॉलर्सची वाढ चालू महिन्यात आतापर्यंत भारतीय भांडवली बाजारात बावीस हजार कोटींहून अधिक रुपयांची परदेशी गुंतवणूक अंतराळात झेपावलेले उपग्रह कक्षेतच एकमेकांना जोडण्याच्या प्रयोगासाठी इस्रो सज्ज डॉ पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त आयोजित तीन दिवसीय राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाची सांगता सोमवती अमावस्येनिमित्त राज्यात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन आणि बॉर्डर गावस्कर चषक कसोटी क्रिकेट स्पर्धेच्या चौथ्या सामन्यात भारताचा एकशे चौऱ्याऐंशी धावांनी पराभव देशातल्या परकीय चलन साठ्यात सातशे अब्ज अमेरिकन डॉलर्सची वाढ झाली आहे त्यामुळे भारत जगात चौथ्या स्थानी पोहचला आहे दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दशकात एकूण थेट परकीय गुंतवणूक अंदाजे सातशे नऊ अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त आहे जागतिक स्पर्धात्मकता निर्देशांकात भारत दोन हजार चौदा साली एकाहत्तराव्या स्थानी होता दोन हजार अठरा साली भारत एकोणचाळीसाव्या स्थानी पोहोचला आहे लॉजिस्टिक्स नवोन्मेष सुरक्षा तसंच सायबर सुरक्षा अशा क्षेत्रांमध्ये देशानं लक्षणीय प्रगती केली आहे दोन हजार पंधरा ते दोन हजार अठरा दरम्यान व्यवसाय सुलभता निर्देशांकात बेचाळीस क्रमांकावर झेप घेतली असून भारत गुंतवणुकीसाठी एक प्रमुख केंद्र बनलं आहे दोन हजार चोवीसमध्ये भारत चीननंतर जगातला दुसऱ्या क्रमांकाचा कच्च्या स्टीलचा उत्पादक देश आहे मोबाईल फोन उत्पादनातही देशानं दुसरं स्थान मिळवलं आहे जागतिक शैक्षणिक क्रमवारीत देशानं लक्षणीय प्रगती केली असून यावर्षीच्या क्यू एस जागतिक आशिया विद्यापीठ क्रमवारीत भारताच्या सात संस्थांनी पहिल्या शंभरमध्ये स्थान मिळवलं आहे विदेशी गुंतवणूकदारांनी डिसेंबरमध्ये आतापर्यंत भारतीय भांडवली बाजारात बावीस हजार कोटींहून अधिक रुपयांची गुंतवणूक केली आहे डिपॉझिटरीच्या आकडेवारीनुसार विविध पोर्टफोलिओ गुंतवणूकदारांनी भारतीय शेअर बाजारात सोळा हजार सहाशे पंच्याहत्तर कोटी रुपये आणि पतपुरवठा बाजारामध्ये पाच हजार तीनशे बावन्न कोटी रुपये गुंतवले त्यामुळे भारतीय भांडवली बाजारात एकंदर निव्वळ गुंतवणूक बावीस हजार सत्तावीस कोटी रुपये झाली परदेशी गुंतवणूकदारांनी नोव्हेंबरमध्ये भांडवली बाजारामधून एकवीस हजार सहाशे बारा कोटी रुपये आणि ऑक्टोबरमध्ये चौऱ्याण्णव हजार सतरा कोटी रुपये काढून घेतले होते विशेष म्हणजे सप्टेंबरमध्ये सत्तावन्न हजार सातशे चोवीस कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह भांडवली बाजारातील एफपीआयचा ओघ नऊ महिन्यातील उच्चांकी होता भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो आज रात्री श्रीहरिकोटा इथून दोन उपग्रह प्रक्षेपित करणार आहे इस्रोचा अग्निबाण चारशे शहात्तर किलोमीटरच्या वर्तुळाकार कक्षेत एस डी एक्स एक आणि एस डी एक्स दोन या दोन उपग्रहांना स्थापित करेल त्यानंतर अंतराळातच हे उपग्रह जोडण्याचा प्रयोग करण्यात येणार आहे ही कामगिरी करणारा भारत हा जगातला चौथा देश ठरेल केवळ अमेरिका रशिया आणि चीन या देशांनीच आतापर्यंत स्पेस डॉंकिंग तंत्रज्ञानात प्रावीण्य मिळवलं आहे ही मोहीम यशस्वी झाल्यास भारतीय अंतराळ संशोधन क्षेत्र आघाडी घेईल केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली आज दिल्लीत व्यापार आणि उद्योग जगताच्या प्रतिनिधींशी अर्थसंकल्पपूर्व बैठक झाली या बैठकीला वित्त गुंतवणूक आणि सार्वजनिक मालमत्ता व्यवस्थापन विभाग उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभाग आणि केंद्र सरकारचे मुख्य आर्थिक सल्लागार यासह अनेक विभागांचे सचिव उपस्थित होते दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठीचा केंद्रीय अर्थसंकल्प एक फेब्रुवारी रोजी संसदेत सादर होण्याची अपेक्षा आहे प्रथमंत्री सीतारामन यांचा हा सलग आठवा अर्थसंकल्प असेल राष्ट्रीय छात्रसेनेच्या प्रजासत्ताक दिन संचलन शिबिराला आज नवी दिल्लीच्या करिअप्पा मैदानावर सर्वधर्म पूजनाने प्रारंभ झाला अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेशांमधून आलेले दोन हजार तीनशे एकसष्ट छात्रसैनिक या शिबिरात सहभागी होत आहेत त्यात नऊशे सतरा विद्यार्थिनींचा समावेश आहे जम्मू काश्मीर आणि लडाखमधून एकशे चौदा छात्रसैनिक शिबिरात आले आहेत तर ईशान्येकडच्या राज्यांचं प्रतिनिधित्व एकशे अठ्याहत्तर छात्रसैनिक करत आहेत याखेरीत चौदा मित्र देशांमधले कॅडेट्स युवा आदानप्रदान कार्यक्रमांतर्गत सहभागी होत आहेत या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त अकोल्यातले कृषी विद्यापीठ कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आणि महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या संयुक्त विद्यमानं आयोजित तीन दिवसीय राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाची काल संध्याकाळी सांगता झाली माजी प्रधानमंत्री मनमोहन सिंग यांचं दुःखद निधन झालं असल्यामुळे केवळ स्टॉल धारकांना प्रमाणपत्र वितरित करून या प्रदर्शनाचा समारोप करण्यात आला या प्रदर्शनाला शेतकऱ्यांचा प्रचंड प्रतिसाद लाभला राज्यातल्या सुमारे साडेआठ लाख शेतकऱ्यांनी या प्रदर्शनाचा लाभ घेतला राज्यात खरीप हंगामात झालेल्या चांगल्या पावसामुळे धरणांमध्ये मुबलक पाणीसाठा आहे राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात वनराई बंधारे बांधण्याचं उद्दिष्ट कृषी विभागानं निश्चित केलं असून त्याच्या अंमलबजावणीला सुरुवातही झाली आहे राज्यात दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात पन्नास हजार वनराई बंधारे बांधण्याचं उद्दिष्ट कृषी विभागानं केलं आहे त्यापैकी सद्यस्थितीत चौदा हजार एकशे नऊ वनराई बंधारे बांधून तयार झाले आहेत या बंधाऱ्यांद्वारे सुमारे एक लाख हेक्टरवरची रब्बी पिके भाजीपाला फळबागा फुलशेतीला पाणी उपलब्ध होणार आहे तसंच भूगर्भातील पाणी पातळी वाढण्यासही मदत होईल असं कृषी आयुक्तालयानं म्हटलं आहे छत्रपती संभाजीनगर विभागात आठशे पासष्ट लातूर एक हजार दोनशे त्रेपन्न कोकण नऊशे त्रेसष्ट नाशिक एक हजार एकशे चौतीस पुणे एक हजार आठशे बहात्तर कोल्हापूर एक हजार पाच अमरावती तीन हजार पाचशे सहासष्ट तर नागपूर विभागात दोन हजार चारशे पन्नास पंधराई बंधारे तयार झाले आहेत आज सोमवती अमावस्या या निमित्ताने जेजुरी इथं खंडोबा देवाची सोमवती यात्रा आज होत आहे दुपारी श्री खंडोबा देवाच्या पालखी सोहळ्यांचं गडावरून प्रस्थान होईल या यात्रेसाठी भाविक मोठ्या संख्येनं दाखल झाले आहेत लातूर जिल्ह्यात वेळा मावसेचा सण आज मोठ्या उत्साहात साजरा झाला यावर्षी पाऊस चांगला झाल्यामुळे आजची अमावस्या शेतकऱ्यांसह सर्वच जणांनी मोठ्या हर्षोल्लासात साजरी केली या प्रसंगी पिकांची शेतातल्या धान्याची पूजा करून विशिष्ट खाद्यपदार्थ बनवून मित्रपरिवारासोबत वनभोजनाचा आनंद आज लातूर जिल्ह्यातल्या नागरिकांनी घेतला वेळा अवसेचा सण लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा आणि सोलापूर बीड जिल्ह्याच्या काही भागात तसंच महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागात साजरा केला जातो या सणाला येळवच असंही म्हणतात सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि खंडणी प्रकरणातल्या सर्व आरोपींना तात्काळ अटक करण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांची केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी म्हटलं आहे मस्ताजोग इथं संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची घेतल्यानंतर ते वार्ताहरांशी बोलत होते बॉर्डर गावस्कर चषक क्रिकेट स्पर्धेच्या चौथ्या सामन्यात आज ऑस्ट्रेलियानं भारताचा एकशे चौऱ्याऐंशी धावांनी पराभव केला दुसऱ्या डावात विजयासाठी तीनशे चाळीस धावांचा धाव केवळ एकशे पंचावन्न धावात आटोपला ऑस्ट्रेलियन संघानं आपल्या पहिल्या डावात चारशे चौऱ्याहत्तर धावा केल्या होत्या प्रत्युत्तरादाखल भारतानं पहिल्या डावात तीनशे एकोणसत्तर धावा केल्या ऑस्ट्रेलियाचा दुसरा डाव दोनशे चौतीस धावांमध्ये आटोपल्यानंतर सामना जिंकण्यासाठी भारतापुढे तीनशे चाळीस धावांचं आव्हान होतं त्याचा पाठलाग करताना भारताचा डाव केवळ एकशे पंचावन्न धावात आटोपला भारतातर्फे यशस्वी जयस्वालनं सर्वाधिक चौऱ्याऐंशी धावा केल्या नितीश रेड्डीचं शतक आणि जसप्रीत बुमराहनं घेतलेले पाच बळी महत्वाचे ठरले तरी भारताला सामना जिंकता आला नाही पाच सामन्यांच्या सा या मालिकेत ऑस्ट्रेलिया दोन एकनं आघाडीवर आहे भारतीय हॉकी लीग स्पर्धेत आज रात्री सव्वा आठ वाजता यू पी रुद्रास यांचा सामना वेदांता कलिंगा लान्सर बरोबर होणार आहे रुरकेलाच्या मुंडा स्टेडियमवर हा सामना होणार आहे वरिष्ठ स्तरावरच्या पुरुषांच्या हँडबॉल राष्ट्रीय चॅम्पियन स्पर्धेत केरळनं चंदीगडचा चौतीस एकतीसनं पराभव करत विजेतेपद पटकावलं हा सामना काल केरळच्या चांगना सेरीमध्ये खेळला गेला केरळचा संघ पहिल्यांदाच या स्पर्धेच्या अंतिम फेरीत पोचला होता ठळक बातम्या पुन्हा एकदा देशातल्या परकीय चलन साठ्यात सातशे अब्ज अमेरिकन डॉलर्सची वाढ चालू महिन्यात आतापर्यंत भारतीय भांडवली बाजारात बावीस हजार कोटींहून अधिक रुपयांची परदेशी गुंतवणूक अंतराळात जिपवलेले उपग्रह कक्षेतच एकमेकांना जोडण्याच्या प्रयोगासाठी इस्रो सज्ज डॉ पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त आयोजित तीन दिवसीय राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाची सांगता सोमवती अमावस्यानिमित्त राज्यात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन आणि बॉर्डर गावस्कर चषक कसोटी क्रिकेट स्पर्धेच्या चौथ्या सामन्यात भारताचा एकशे चौऱ्याऐंशी धावांनी पराभव याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं नमस्कार